एका मोठ्या बातमीनं आपण करतो आहोत. ही बातमी मुंबई जवळचं उपनगर उल्हासनगर इथून आहे. या उल्हासनगरमध्ये रात्रीची दहाची वेळ आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेनेचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यात वाद झाला. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस स्थानकाच्या आवारात ते दोघं आलेले होते. या दोघांमध्ये सातत्यानं वाद होत होता. हा वाद इतका विकोपाला गेला की आमदार गणपत गायकवाड यांनी थेट गोळीबार केला. हा गोळीबाराचा थरार वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या समोरच घडलेला आहे.
हिललाईन पोलीस स्टेशनला काल रात्री अत्यंत गंभीर घटना घडली. या अनुषंगानं भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, एकशे वीस ब, चौतीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास सहकलम तीस शस्त्र अधिनियम या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जखमीवरती अग्निशस्त्रातून गोळ्या झाडल्यामुळं हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काय नेमकं कारण होतं? कारण पोलीस स्थानकाच्या आतमध्ये या ठिकाणी झालेले, कशाला त्यांना बोलवण्यात आलेलं आणि कशावरनं ही भांडणं झाली?
नाही, मूळ घटना ही द्वारली गावातील एक जमीन आहे, त्या जमिनीच्या अनुषंगाने असलेले वाद या बाबतीत आहे. ही जमीन ही एकनाथ जाधव या कुटुंबियांची आहे आणि हे मागासवर्गीय दलित बांधवांचं कुटुंबीय आहे. तर त्या जमिनीच्या अनुषंगानं जुनेच वाद आहेत, त्या वादाच्या अनुषंगानं ही घटना घडलेली आहे.
सर, याच्यामध्ये किती राऊंड फायर करण्यात आलेले आहेत आणि महेश गायकवाड किंवा यांना आपल्या इकडे कशाला, म्हणजे दोन्ही एकत्र कसे आलेले या ठिकाणी?
फायर झालेले.
नाही, मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे द्वारली येथील जमिनीच्या अनुषंगानं
कॅमेरा खाली घ्यायचा ना सोमा.
महेश गायकवाड आणि इतरांवरती इथं तक्रार आली. त्या तक्रारीच्या अनुषंगानं दोन्ही गट इथं एकत्र आले आणि त्या दरम्यान इथं आमदार श्रीयुत गणपत गायकवाड हे सुद्धा आले. महेश गायकवाड, राहुल पाटील आणि यातील फिर्यादी चैनू जाधव हे पी आय यांच्या चेंबरमध्ये बसलेले असताना तिथं आमदार श्री गणपत गायकवाड यांनी अचानकपणे उठून फायर केलेला आहे आणि त्यावेळेस श्रीयुत महेश गायकवाड आणि श्री राहुल पाटील यांना गोळ्या लागल्यामुळं ते जखमी झालेले आहेत.
प्रमोद प्रमोद
नेमक्या किती गोळ्या लागल्या याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे, परंतु आत्तापर्यंत सहा गोळ्या या जखमींच्या शरीरामधून काढण्यात आलेल्या आहेत.
महेश गायकवाड आणि आमदार गणेश गायकवाड हे दोघेही काही तक्रार देण्यासाठी आले होते. त्या दरम्यान दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती. त्या दरम्यान अचानक आमदार श्री गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी तिथे गोळीबार केला आहे. त्यामध्ये दोन लोक जखमी आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट सुरू आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आता सुरू आहे.
अभी क्या हुआ अंदर का अपने को क्या मालूम, अपन बाहर थे. उसके बाद गणपत सेठ गोली चलाया और महेश गायकवाड़ के पास और, और राहुल सेठ के ऊपर.
महेश गायकवाड़ को और राहुल भाई को किधर किधर लगा है गोली?
राहुल सेठ को इधर लगाया, महेश गायकवाड़ को इधर और इधर पांच गोली लगाए.
ज्यादा लगा है क्या?
ज्यादा लगा, पांच गोली लगाए महेश गायकवाड़ को.
फिर आपने क्या किया? वहां से उठा के उनको मेरे हॉस्पिटल में एडमिट किया.
लेके हम लोग हॉस्पिटल आए. हाँ.
महेश गायकवाड कोण आहे नजर टाकूया. शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख, कल्याण पूर्वेत अतिशय सक्रिय, कल्याण शहरात दबदबा आहे, समाजकार्यामुळे लोकांमध्ये वेगळी ओळख आहे, तरुणांचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
महेश गायकवाड यांचा गणपत गायकवाड यांच्यासोबत सातत्यानं वाद होताना बघायला मिळालेला आहे. काही दिवसांपूर्वीच भावी आमदार म्हणून महेश गायकवाड यांचे बॅनर लागलेले होते. महेश गायकवाड आणि गणपत गायकवाडांमध्ये जमिनीच्या संदर्भात सातत्यानं वाद होते आणि इतरही वाद होते. गणपत गायकवाड कोण त्याचीही माहिती घेऊया. कल्याण पूर्वेत सलग तीन वेळा निवडून आलेले आमदार म्हणून गणपत गायकवाड यांची ओळख आहे. कल्याणमध्ये खूप वर्षांपूर्वी केबलचा व्यवसाय होता. कल्याण शहरात रिक्षा चालक म्हणून ते काम करायचे. गणपत गायकवाड यांनी कामासोबत जनसंपर्क वाढवला. सगळ्यात आधी अपक्ष म्हणून आमदार म्हणून ते निवडून आले. गणपत गायकवाड सध्या भाजपचे आमदार आहेत. गणपत गायकवाड यांनी सहा राऊंड फायर केलेले आहेत. पाच राऊंड म्हणजे पाच गोळ्या लागलेल्या आहेत महेश गायकवाड याला असं कळतं आहे.
मला फोन आला तिकडनं, माझ्या कार्यकर्त्याचा आला. मी नंतर जरा माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत आमदारांचं फोनवर देखील झी चोवीस तास का कोणीतरी दाखवत होतं चॅनल, आणि तेही मी बघितलं. वास्तविक काय नक्की तिथं घडलंय आणि तो अतिशय म्हणजे वैतागलेला माणूस कसा बोलतो तशा पद्धतीनं काही त्याचं वक्तव्य चाललेलं होतं. वास्तविक सत्ताधारी असो, विरोधक असो, कुणीही लोकप्रतिनिधींनी जे संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे, कायद्याने घटनेचं राज्य असतं, त्याचा कुठेही दुरुपयोग होणार नाही याबद्दलची खबरदारी सरकार म्हणून राज्यकर्ते घेत असतात. त्यावेळेस सरकारमधल्या प्रत्येक आमदारांनी, संबंधितांनी हे व्यवस्थितपणेच वागलं गेलं पाहिजे. परंतु त्याच्या बोलण्यात फार वेगवेगळ्या गोष्टी आल्या, त्या रात्री उशिरा मला त्या समजल्यात आणि सकाळी तुमच्या समोर आलं. वास्तविक कुणीही अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करता कामा नये. कायदा हा शेवटी सर्वश्रेष्ठ आहे, सगळ्यांना समान आहे. कॉमन मॅन असेल किंवा वरच्या पदावर कोणी बसलेला असेल तरी देखील त्यांना सगळ्यांना नियम कायदे सारखे आहेत. वास्तविक कुणाच्या बद्दल कुणाची माझी तक्रार असेल तर मी पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे, रितसर नोंद त्या ठिकाणी केली पाहिजे आणि पोलीस स्टेशनच्याच आवारामध्ये हे सगळं घडलेलं आहे असं प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे. मी अजून आज सकाळी पण एक दोन फोन लावले होते, पण ते अवेलेबल संबंधित मला अवेलेबल झाले नाही. मी त्याच्याबद्दल मेसेज टाकलेले आहेत. मला ज्यावेळेस तिकडनं अधिकची माहिती मिळेल त्यावेळेस मी रात्री म्हणजे देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्यांच्याशी पण बोलणार आहे. मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं काल एक छोटं ऑपरेशन डोळ्याचं झालेलं आहे, त्याच्यावर ते काल कुणाला अवेलेबल नव्हते, म्हणजे विश्रांती घ्यायला डॉक्टरांनी त्यांना सांगितलेली होती. पण आज देवेंद्रजींशी आणि बाकीच्यांशी बोलून नक्की काय झालंय, एवढ्या टोकाचे मजल का त्यांनी मारली, इतका टी व्ही चॅनलला पण त्यांनी फोनवर काही संभाषण जे केलं ते पण कायद्याला धरून अजिबात नव्हतं, हे माझं स्पष्ट मत आहे. काल रात्री हे सगळं मी अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर बारा साडेबारा.
अत्यंत धक्कादायक घटना आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांना अधिक विचारूया. प्रशांत, खूप मोठी घडामोड आहे. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा आमदार असलेले गणपत गायकवाड यांनी गोळीबार केलाय, तोही पोलीस स्टेशन आवारातच.
खरोखर म्हणजे की आता आपण बघतोय की खरं तर गणपतराव गायकवाड हे कल्याण पूर्वचे भारतीय जनता पक्षाचे आमदार, सत्ताधारी पक्षाचे आमदार, आणखी ज्याच्यावर गोळीबार केला ते दोघंही सत्ताधारी पक्षाचेच, म्हणजे की शिवसेना शिंदे पक्षाचेच माजी नगरसेवक आणि त्यांचा सहकारी म्हणजे की राहुल आणि महेश गायकवाड.
एक्झॅक्टली. हम्म
आणि कोणत्या जमिनीचा वाद असेल म्हणून त्याचा पर्यवसान म्हणून इतक्या लेवलवर यावं, खरं तर वरिष्ठ पोलीस स्टेशन, वरिष्ठ पी I जे आहेत यांनी हिललाईन पोलीस ठाण्याच्या या दोघांना जमिनीच्या वादावरनं एकत्रित बोलवलं होतं. सामंजस्यानं तोडगा काढायचा हा प्रयत्न होता, पण त्या चर्चेमध्ये शब्दाने शब्द वाढतो आपण असं म्हणतो, आणखीन त्याचीच परिणती म्हणून माझा डोक्यात राग आला, म्हणजे की डोक्यात राग इतका येऊ शकतो की आपण आपल्याकडे लायसन्स रिव्हॉल्वर स्वसंरक्षणासाठी दिलं असतं, त्याचा थेट उपयोग करून आपण थेट पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांच्या समोर केबिनमध्ये गोळीबार करतो आणि इतरांची म्हणजे आयुष्य स्टेकला लागतात. ही घटना जी आहे ही घटना अत्यंत घातक आहे. अशा प्रकारची घटना होणं हेच खरं तर एकदम धोकेदायक, धक्कादायक मानलं जात आहे.
हम्म
आता पोलिसांनी गणपतराव गायकवाड यांना अटक केलेली आहे, आणखीन त्यांना मेडिकल करून कोर्टात सुद्धा हजर केलं जाईल.
बर.
त्यांच्याकडे असलेलं लायसन्स जे आहे, रिव्हॉल्वर जे आहे ते लायसन्स असलेलं वेपन आहे, आणखी लायसन्स असलेल्या वेपनने अशा प्रकारचा जर का उद्योग ते करत असतील, अशा प्रकारचा घातक हल्ला करत असेल आणि तोही कायद्याचे रक्षक असलेला थेट पोलीस ठाण्यात पोलिसांच्या समोरच, तर हे म्हणजे खरोखर निंदाजनकच आहे.
हम्म
आपल्याला नक्कीच म्हणता येईल हे घातक आहे कायद्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा.
नक्की. प्रशांत, थोडी अशी माहिती मिळतेय की हे दोघं जे गंभीर जखमी आहेत महेश गायकवाड आणि त्याच्यातल्या महेशला पाच गोळ्या लागल्यात आणि दुसरा जो आहे तो देखील गंभीर जखमी आहे.
किंवा सत्ताधारी
काही अपडेट कळू शकलेला आहे?
जी प्राथमिक माहिती आपल्याला समजते त्यामुळे दोघं जण जखमी आहेत, ज्युपिटर हॉस्पिटलला उपचार चालू आहे आणि अजूनपर्यंत त्यांची परिस्थिती धोक्याच्या बाहेर नक्कीच नाही आहे. डॉक्टरांचे शर्थीचे प्रयत्न या सगळ्या सगळ्या विषयात सुरू आहे. आता जरी गुन्हा दाखल झाला आणखी नंतर काही कमी जास्त आली तर खुनाचा गुन्हा दाखल होऊ शकतो, हे स्पष्ट संकेत दिले जात आहे. बघूया काय होत आहे ते अजून थोड्या वेळामध्ये, म्हणजे डॉक्टरांकडनं आपल्याला अधिकृत माहिती जी आहे ती थोड्या वेळात अपेक्षित आहे. सुवर्ण,
भाजपकडून किंवा नरेश म्हस्के दृश्यांमध्ये दिसत आहेत, त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया मिळू शकली? त्यांचं बोलणं झालंय काही?
अद्यापपर्यंत कोणी बोलण्याच्या मानसिकतेमध्ये जरी नसलं तरी एक मात्र निश्चित आहे की भारतीय जनता पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष किंवा पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचना या अत्यंत कडक आणि गंभीर आहे. अशा प्रकारची कोणतीही गोष्ट टॉलरेट केलीच जाणार नाही, या प्रकारचे स्पष्ट संकेत हे पोलिसांच्या हालचालींमधून दिसत आहे.
हम्म हम्म
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या विषयामध्ये लक्ष देऊन तातडीनं पोलिसांना कारवाई करण्याचे आदेश दिले आणि त्यांच्या आदेशावरूनच आमदार गणपत गायकवाड जरी सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचे असले तरीही त्यांना अटक केली, पोलिसांनी अटक केलेली आहे.
बर,
हा विषय अत्यंत गांभीर्याने सत्ताधारी पक्षाने घेतलेला आहे, कारण मुख्यमंत्री हे maharashtra आहेत त्यांच्या पक्षाच्या दोघांवर हल्ला झाला, ते ठाण्याचे आहेत आणि त्याच ठिकाणी जर का हा हल्ला होत असेल की हिललाईन पोलीस स्टेशन कल्याणला, आणखीन तोही सत्ताधारी पक्षाचा दुसऱ्या एका आमदाराकडनं, तर ही अराजकता म्हणायची का?
नक्कीच,
विरोधक तर याच्यावर आरोप करतीलच, पण विरोधकांनी आरोप करणं यापेक्षा सत्ताधारी पक्ष या विषयाला कशा गांभीर्याने घेतोय हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येतंय. जे आपल्याला दिसतंय संकेत ते सत्ताधारी जरी भारतीय जनता पक्ष असला, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असले, गृहमंत्री जरी असले तरी त्यांनी कोणत्याही परिस्थितीत कायद्याची कडक कारवाई केली जाईल ही भूमिका स्पष्टपणे घेतल्याचं ठामपणे दिसून येत आहे.
एक्झॅक्टली, हम्म हम्म नक्कीच नक्की. धन्यवाद प्रशांत माहिती दिल्याबद्दल. उल्हासनगरमधली ही घटना आहे आणि खरोखर जसं प्रशांत म्हणाले की गंभीर अशीच ही घटना आहे. तीनदा आमदार झालेला, मग तो कुठल्याही पक्षाचा का असेना, जो लोकप्रतिनिधी असतो त्याच्यावर त्याच्या मतदारसंघाची जबाबदारी असते, त्याने जबाबदारीनेच वागलं पाहिजे. स्वसंरक्षणासाठी घेतलेलं रिव्हॉल्वर त्याने स्वतःच्या स्वार्थाकरता वापरणं ही चूकच आहे. जमिनीचा वाद होता तो सोडवण्याकरता पोलिसांनी दोन्ही पार्टींना बोलवलं असेल, मात्र तिथे घडला गंभीर प्रकार. सहा राऊंड फायर झालेले आहेत, दोन जण गंभीर जखमी आहेत. एक छोटासा ब्रेक.